निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
संपूर्ण भोगावती परिसराचे लक्ष लागलेल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीत राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीचे बारा उमेदवार विजयी झाले, तर विरोधी दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या संजय कलिकते हे एकमेव उमेदवार विजयी झाले. निवडणूक अधिकारी म्हणून अरुण भुईवर व सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून रागिनी खडके यांनी पारदर्शक काम पाहिले. भोगावती शिक्षण मंडळासाठी काल सकाळी आठ वाजल्यापासून भोगावती प्रधान कार्यालयामध्ये मतमोजणी प्रक्रिया सुरू झाली. ही मतमोजणी सोळा टेबलवर दोन फेरीमध्ये सुरू झाली. पहिल्या फेरीमध्ये करवीर तालुक्यातील मतमोजणी करण्यास सुरुवात झाली. प्रत्येक टेबलवर सुरुवातीला पॅनल टू पॅनल तसेच फुटीर मतपत्रिकेची विभागणी करण्यात आली. त्यानंतर सोळा टेबलवर राधानगरी आणि करवीर तालुक्यातील अकरा गटांवर एकतीस केंद्रांवर झालेल्या मतांची मोजणी करण्यात आली. करवीर तालुक्यातील चोवीस गावातील सोळा केंद्रांवर दहा हजार नऊशे छत्तीस तसेच राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली गावातील आठशे तेहतीस मतांचा या फेरीमध्ये समाविष्ट आहे. सायंकाळी आठ वाजेपर्यंत पहिल्या फेरीमधील अकरा हजार सातशे एकोणसत्तर मतमोजणी करण्यात आली. फुटीर मतांची संख्या जास्त असल्याने मतमोजणी प्रक्रियेसाठी वेळ लागत होता. दुसऱ्या फेरीसाठी राधानगरी तालुक्यातील पंधरा केंद्रांवर अकरा हजार चारशे एकावन्न मतदान झाले आहे. या निकालाकडे संपूर्ण भोगावती परिसराचे लक्ष लागले आहे. राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीचे विजयी उमेदवार व त्यांना पडलेली मते: आडके राजेंद्र अकरा हजार तीनशे तीन, बाजीराव दामोदर चौगले अकरा हजार आठशे पस्तीस, बाजीराव लहू चौगले अकरा हजार पाचशे दहा, अभिषेक डोंगळे अकरा हजार सहाशे बेचाळीस, पवार पाटील समरसिंह अकरा हजार चारशे त्रेसष्ट, प्रमोद पाटील अकरा हजार सहाशे पंधरा, मोहन पाटील अकरा हजार आठशे पासष्ट, राजाराम पाटील अकरा हजार तीनशे बेचाळीस, रोहित पाटील अकरा हजार चारशे ऐंशी, सुभाष पाटील अकरा हजार सातशे पन्नास, शिवाजी भाट अकरा हजार पाचशे तेरा, दिगंबर मेडशिंगे अकरा हजार आठशे बहात्तर व याप्रमाणे आहेत. तर विरोधी दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीचे उमेदवार संजय कलिकते हे आठशे चार मतांनी विजयी झाले. यामध्ये सर्वाधिक मते दिगंबर मेडशिंगे यांनी घेतली. निकालानंतर समर्थकांनी पहाटे गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करून विजय साजरा केला. आर के न्यूज प्रतिनिधी राशिवडे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.